नमस्कार. ठरलं तर मग ह्या सिरियलच्या promoमध्ये आपण पाहत आहोत, सायलीला आजीची खोली आवरताना एक जुनी गोधडी सापडते. तर ही कुणाची विचारल्यानंतर अन्नपूर्णा आजी सांगते की ही प्रतिमाची गोधडी, हिला ह्या गोधडीशिवाय झोपच यायची नाही पूर्वी. हे ऐकल्यानंतर सायलीला एक युक्ती सुचते की हल्ली ना त्यांना खूप जुन्या गोष्टी आठवत आहे, तर आपण ह्या गोधडीच्या मदतीने त्यांच्याकडनं जुन्या गोष्टी आठवून घेण्यासाठी प्रयत्न करू शकतो, ह्या गोष्टीचा त्यांना फायदा होईल. आजीलाही ही गोष्ट पटते आणि मग त्या दोघीजणी मिळून ठरवतात की आपण आजच प्रतिमाच्या घरी जायचं ही गोधडी घेऊन. मग दोघीही ठरल्याप्रमाणे रविराजकडे जाऊन हे सगळं सांगून त्या त्यांना मदत मागू लागतात. आणि प्रतिमा झोपलेली असते, तिच्या अंगावरती जाऊन सायली ती गोधडी टाकते. त्या गोधडीला पाहिल्यानंतर स आणि इथे प्रतिमा एक मिनटासाठी का होईना जुन्या आठवणीत रमून जाते. तिला त्या जुन्या गोष्टी आठवू लागलेल्या असतात. इथे आजी विचारते, ही गोधडी तुला आठवते का? सायली पण विचारते, तुम्हाला काही जुन्या गोष्टी आठवत असेल तर नक्की आठवायला ही मदत करेल. चला तर मग ह्या गोष्टीमुळे प्रतिमाचा पुन्हा पूर्वीसारखं रूप समोर येणार का?